गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुका हा नक्षलग्रस्त तालुका असून या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घनदाट जंगल आहेत आणि या घनदाट जंगलांमध्ये अनेक गावं आहेत की ज्या गावांमध्ये आजही अनेक समस्या कायम आहेत. अशीच एक समस्या छत्तीसगड सीमेला लागून असलेल्या ककोडी या गावामध्ये असून इथे शाळा, दवाखान्यासारख्या सुविधा आहेत, परंतु गेल्या 4 महिन्यांपासून पुलाचे बांधकाम संथ गतीने सुरू असल्यामुळे या ठिकाणी येणारी बस ही उशिरा येत असते आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतो. आता तरी या मार्गावरील बसेसची संख्या वाढवावी आणि पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे आणि प्रशासनाने गावातील समस्या दूर करावं हीच अपेक्षा आता विद्यार्थ्यांसह नागरिक करत आहेत.
आने जाने में और अंधेरा हो जाता है तो कोई नहीं रहता तो डर लगता है, जंगल एरिया है इसलिए।
जाने में तकलीफ होती है, गाड़ियाँ फंस जाते हैं तो स्कूल भी बहुत लेट पहुँचते हैं, पढ़ाई का नुकसान होता है या फिर घर में रह जाते हैं बहुत बार, बस नहीं आती यहाँ से करके। 10:30 बजे की रहती है तो 11 बज जाते हैं स्कूल जाने में, बस नहीं आती यहाँ पे तो पैदल जाना पड़ता है।
आज अभी शाम हो गई है, आप इतने लेट आ रहे हो तो आपको बस मिली?
हाँ, मतलब स्कूल बस है पर लेट हो जाता है आने के लिए, तो पढ़ाई करने के लिए टाइम नहीं मिलता।
तो अभी कितना बज रहा है?
अभी 7।
तो अभी आप हमेशा 7 बजे रहते हो घर कि कितने बजे?
हाँ, 7 बजे, नहीं तो गांव में बस आती है तो जल्दी आते हैं, पर अभी पैदल आना पड़ता है।
तो अभी हाँ, आप
ये रोड का काम, पुलिया का काम चालू नहीं हो रहा है करके पैदल आना पड़ रहा है।
तो
बारिश के टाइम में हम या तो घर में रह जाते हैं या फिर दूसरी बस से जाना पड़ता है घूम के, उसमें भी लेट होता है।
माझं नाव BR Meshram. Sir, मी इथे शिक्षकच्या या पदावर कार्यरत आहे आणि या पुलिया तुम्ही माझे जे मागे तुम्ही बघून राहिले की हे पुलिया जे आहे हे 4 महिने झालेले आहे आणि पूर्ण बंद झालेलं आहे. आम्हाला विद्यार्थ्यांना, आम्हाला आणि किंवा कोणतेही साधन असो, आम्हाला साधन नाही आहे, आम्ही काय करणार? शासनाकडून हे मांग आम्ही 3 महिन्यांपासून करत आहोत की आम्हाला कमीत कमी रस्ता चांगला द्या, आमच्या क्षेत्राचा विकास करा. हे काय करून नाही राहिले. आम्हाला अडचण किती होत आहे आम्हाला माहीत आहे. आम्ही इथं एखादा पेशंट आला त्याला आम्हाला देवरीला न्यायला किती त्रास होत आहे आम्हाला माहीत आहे. चिपोट्यावरून आम्हाला 5 किलोमीटर अंतर फेरून करून आम्हाला देवरीला जावं लागते. त्यानंतर काही अनुचित घटना झाली त्याच्या जबाबदार कोण आहे? तर माझ्या शासनाशी हेच माझं म्हणणं आहे आणि माझी मांग आहे की सर हे फक्त म्हणजे रस्ता पहिले आम्हाला क्लिअर करून द्या आणि जे जे बी आहे यांचे ठेकेदार आहेत त्यांना पण माझी विनंती आहे की तुम्ही फक्त हे रस्ता क्लिअर करून द्या मला, कारण की आमचे हे विद्यार्थी आहे यांना मोठं नुकसान होत आहे आणि बस इथं येत नाही आहे. लालपरी आम्हाला 3 महिने कमीत कमी 4 महिने झालेले आहेत, त्या लालपरीचे दर्शन नाही झालेले आहे आम्हाला. तर शासनाशी माझी फक्त हेच डिमांड आहे की तुम्ही जे रस्ता बनवत आहे, हायवे बनवत आहे, पण आमच्याकडे एकही लक्ष नाही देऊन राहिले. तर यांच्या फक्त माझी मागणी, हे माझी मागणी आहे की तुम्ही फक्त मला हे रस्ता बनवून द्या, आमच्या क्षेत्राचा विकास करा.